नमस्कार, मी तरंगे सर, श्री ऑनलाईन क्लासेस, निलंगा आणि लातूर. लातूर पॅटर्नवर आधारित आमचे तिसरी ते बारावीपर्यंतचे क्लासेस आहेत. त्यामध्ये आम्ही आता हा लातूर पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही बारा अकरावीतून बारावीत प्रवेश घेणारी बारावी सायन्स असेल, बारावी कॉमर्स असेल, बारावी आर्ट असेल, दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता ऑनलाईन क्लासेस चालू करीत आहोत. आमची ही नवीन बॅच आत्ता सुरुवात होत आहे. बारावी सायन्समध्ये आम्ही नीट, JEE व M H T C E टीची त्याचबरोबर बोर्डाची संपूर्ण तयारी करून घेतो. त्यामध्ये आम्ही फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथमॅटिक्सची तयारी करून घेतो. या विषयासाठी आमच्याकडे राजस्थान कोटा येथील उच्च नामांकित इन्स्टिट्यूटमध्ये अनुभव असलेले प्राध्यापकाकडून तुम्हाला शिकायला भेटेल. त्याचबरोबर आमच्याकडे इंग्लिश, इंग्रजी, हिंदी, त्याचबरोबर तुम्ही जर बायफोकल ग्रुप असेल तुमचा, कम्प्युटर सायन्स असेल, क्रॉप सायन्स असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, काही जणांचं भूगोल असेल, त्याची सुद्धा संपूर्ण तयारी ऑनलाईन पद्धतीनं आम्ही करून घेतो. म्हणजे तुमच्या संपूर्ण सर्व विषयांची सहाशे मार्काची तयारी करून घेण्याची जबाबदारी आम्ही घेत आहोत. यामध्ये आमच्याकडे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लासेस आहेत, ज्यामध्ये इथं लातूरमध्ये जो क्लास होतो तोच क्लास, लाईव्ह क्लास तुम्हाला आम्ही ॲपमध्ये रेकॉर्डेड स्वरूपात देतो. तुम्ही ते क्लास बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आमचे कशा पद्धतीने क्लासेस आहेत. आमचं हे पंचवीसावं वर्ष आहे. पंचवीस वर्षाचा अनुभव असलेले जुने असे क्लासेस आहेत. लातूर पॅटर्न म्हणून नावाजलेले क्लासेस आहेत. आमचे ऑनलाईन क्लासेस हे संपूर्ण महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आजही विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीनं समाधानकारकरित्या करत आहेत. जवळपास बारा हजार विद्यार्थी तिसरी ते बारावीपर्यंतचे आमचे हे क्लासेस ऑनलाईन पद्धतीने करत आहेत. या वर्षीपासून आम्ही बारावी कॉमर्स आणि बारावी आर्टसाठी सुद्धा ऑनलाईन पद्धतीने क्लास चालू करत आहोत. बारावी कॉमर्समध्ये आम्ही Book keeping and Accountancy असेल, अर्थशास्त्र असेल, चिटणीसाचा व्यवस्थापन असेल, वाणिज्य संघटन व व्यवस्थापन असेल, इंग्रजी, हिंदी अशा टोटल सहाशे मार्काची ऑनलाईन पद्धतीने क्लास घेतो.
आर्टमध्ये असेल, इंग्लिश असेल, हिंदी असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल आणि राज्यशास्त्र असेल, अशा आर्टच्या सुद्धा सहा विषयाची ऑनलाईन पद्धतीने आम्ही तयार. या सगळ्या विषयांना शिकवणारे प्राध्यापक हे अनुभवी आहेत. हे जरी मी सगळं सांगत असलो तरी तुम्ही प्रत्यक्षात क्लास चालू करून घेतल्यानंतर आम्ही दोन दिवसाचा तुम्हाला डेमो क्लास देतो. दोन दिवस तो तुम्ही क्लास रेग्युलरच क्लास देतो. दोन दिवस तुम्ही क्लास केल्यानंतर तुम्हाला जर वाटतंय की बाबा सगळ्या विषयाचं शिकवलेलं आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं समजतंय, तरच तुम्हाला दोन दिवसानंतर तुम्हाला फीस भरून तुमचा प्रवेश कन्फर्म करायचा आहे. फीस ही खूप कमी व माफक आहे. जी तुम्ही ऑफलाईनला फीस देता तुमच्या भागामध्ये, त्याच्या कमीत कमी फक्त पंचवीस तीस टक्के फीसमध्ये आम्ही तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने शिकवतो. हा आमचा लातूर पॅटर्न महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यापर्यंत पोचला पाहिजे कमी फीसमध्ये, आणि तुम्ही इथं न येता तुमच्याच गावामध्ये तुमच्याच घरी राहून असे लातूर पॅटर्नचे क्लासेस तुम्हाला घरी बसून करता यावं या उद्देशाने आम्ही केलेले आहे. आमचं एक ॲप आहे, त्यामुळं दररोजचा इथला लाईव्ह क्लास हा त्या ठिकाणी सेव्ह होतो. त्यामुळं तुम्हाला वर्षभरामध्ये तो क्लास केव्हाही, कधीही आणि कितीही वेळा पाहता येतो. त्यामुळं मला काय सांगायचं आहे की तुमची ही तयारी होत असताना तुम्हाला रिव्हिजन करण्यासाठी सुद्धा हे ॲपमध्ये उपलब्धता आहे. बऱ्याच महाराष्ट्रामध्ये कॉमर्स आर्टचे ऑनलाईन क्लासेस नाहीत. ही महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांची गरज ओळखून आम्ही कमी फीसमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी कॉमर्स आणि आर्टचे सुद्धा ऑनलाईन क्लासेस आम्ही या वर्षीपासून सुरुवात करत आहोत. तुम्हाला चांगल्या पद्धतीचं शिक्षण तुमच्या गावामध्ये, तुमच्या घरामध्ये मिळावं हा एकमेव यामागचा उद्देश आहे. कमी फीस आहे, तुम्ही बघा, आमचे कॉर्डिनेटर तुम्हाला संपर्क करतील आणि त्या पद्धतीनं समजा या क्लासेसमध्ये तुम्हाला कुठल्याही विषयासाठी समजा अडचण आली, उदाहरणादाखल सांगतो, आज केलेल्या फिजिक्स या विषयामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला जे कॉर्डिनेटर तुम्हाला प्रवेश करून देतात त्यांना करा, किंवा माझा डायरेक्ट नंबर मी तुम्हाला देतो, तरंगे सर, शहाण्णव तेवीस अकरा एकवीस अकरा या नंबरला तुम्ही डायरेक्ट कॉल करा, मेसेज करा, तुम्ही डाऊट सांगा. आमचे ते विषयाचे शिक्षक, उदाहरणार्थ फिजिक्सचे शिक्षक तुम्हाला व्हिडिओ कॉल करून तुम्हाला जी काही अडचण आहे त्या अडचणीचं, शंकेचं निरसन करतील. या सगळ्या गोष्टी जरी मी सांगत असलो, आमचे क्लासेस आहेत, आम्ही आमचे क्लासेस चांगलेच आहेत असं सांगू, पण माझं असं म्हणणं आहे की तुम्ही डेमो क्लास दोन दिवस केल्यानंतर तुम्हाला खरं कळेल की बाबा हे कशा पद्धतीचे क्लासेस आहेत. आणि हे क्लासेस जुने आहेत, पंचवीसावं वर्ष आहे आमचं, अनुभवी प्राध्यापक वर्ग आहे आणि तुमची संपूर्ण तयारी करून घेईल. तुम्ही हा माझा शहाण्णव तेवीस अकरा एकवीस अकरा हा नंबर जरी गुगलवर टाकलात तरी आमच्या क्लासेसची मागच्या पंचवीस वर्षाची सगळी माहिती तुम्हाला गुगल सांगेल. गुगल तर खोटं बोलणार नाही. जरी मी आज सांगत असताना माझा एक व्यवसाय आहे, माझी एक ॲडव्हर्टाईज आहे म्हणून मी काही जरी सांगत असलो तरी तो गुगलमध्ये सर्च केलेलं किंवा तुम्ही प्रत्यक्षात क्लास जॉईन केलेलं हे तर काही चुकीचं ठरणार नाही. त्यामुळं मी परत एकदा सांगतो, आमच्याकडे लातूर पॅटर्नवर आधारित बारावी सायन्स, कॉमर्स व आर्ट्ससाठी दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षाकरिता, म्हणजे जे विद्यार्थी आता अकरावीत आहेत, पुढल्या वर्षी बारावीत जाणार आहेत, त्यांच्यासाठी बॅच आम्ही सुरुवात करीत आहोत. सायन्समध्ये असेल तर NEET, JEE, M H T C E T या सगळ्यांची तयारी होते. सायन्सवाल्या विद्यार्थ्यांसाठी सांगायचं आहे मला, दर महिन्याला दहा तारखेला नीटची परीक्षा होते, वीस तारखेला JEE ची परीक्षा होते, तीस तारखेला M H T C E टीची होते. प्रत्येक रविवारी प्रत्येक एक एक विषयाची होते. एका महिन्यात सात परीक्षा होतात आणि या सगळ्या परीक्षा तुम्हाला तुमच्याच त्या ठिकाणी राहून ॲपद्वारे देता येतात. रिझल्ट पण तुम्हाला ताबडतोब परीक्षा दिल्या दिल्या कळतो की तुम्हाला किती मार्क पडलेत का नाही. त्यामुळं मला सर्वांना अशी विनंती करायचं आहे की माझा जो नंबर आहे शहाण्णव तेवीस अकरा एकवीस अकरा या नंबरवर कॉल करा, व्हॉट्सअप करा, मेसेज करा किंवा ही ॲड जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर या ठिकाणी व्हॉट्सअप म्हणून बटन आहे, त्या बटनला क्लिक केला की डायरेक्ट माझा व्हॉट्सअप उघडतो. त्या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव, वर्ग, गाव, जिल्हा टाका. आमचे कॉर्डिनेटर तुम्हाला संपर्क करतील, प्रवेशाबद्दल सर्व माहिती सांगतील आणि डेमो क्लास चालू करून देतील. डेमो क्लास आवडल्यानंतर दोन दिवसानंतर तुम्हाला फीस भरून प्रवेश कन्फर्म करायचा आहे. ओके, धन्यवाद.